सातत्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून अयोध्येतील राम मंदिरासाठी भाजपा पदाधिकाऱ्यांनी कुठलाच पुढाकार घेतला नसल्याचे प्रसार माध्यमांसमोर बोलले जात आहे. यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा अयोध्येला कारसेवक म्हणून अयोध्येला गेले नसल्याचे उद्धव ठाकरे गटाकडून सांगण्यात येत आहे. परंतु या संदर्भात खुलासा करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरातून अयोध्येतील कारसेवेला जात असतानाचे रेल्वे स्थानकावरील छायाचित्र ट्विट केलेले आहे. त्या काळी नागपुरातील नवभारत या वृत्तपत्रात देवेंद्र फडणवीस यांचे नागपूर रेल्वे स्थानकावरचे छायाचित्र झालेले आहे प्रकाशित. नवभारताचे आभार मानत देवेंद्र फडणवीस यांनी ते छायाचित्र ट्विट केले. त्या काळी मोबाईल नव्हते, त्यामुळे छायाचित्र उपलब्ध नाहीत. त्यामुळे राजकीय पक्षांना पुरावे मागणे सोपे झाले होते. पण देवेंद्र फडणवीस यांनी वृत्तपत्रात प्रकाशित हे छायाचित्र जारी करून पुरावे मागणाऱ्या उद्धव ठाकरे, संजय राऊतांची बोलती बंद केल्याचे बोलले जात आहे.